महाराष्ट्रातील आरोग्य क्षेत्रात एक मोठी अशी क्रांती घडवणारा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतलेला आहे. एकत्रित म्हणजेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना म्हणजेच M J P J Y या अंतर्गत उपचारांची संख्या ही आता एक हजार तीनशे छप्पन्नवरून सुमारे दोन हजार तीनशे नव्याण्णवपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. यासोबतच पाच लाख रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या अवयव प्रत्यारोपण उपचारांसाठी विशेष असा कॉर्पस फंड निर्माण करण्यासही मान्यता ही devendra fadnavis आणि मंत्रिमंडळाने दिली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी झालेल्या राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या नियामक परिषदेच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयांमुळे राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना, विशेषतः ग्रामीण भागातील जे रुग्ण आहेत, नागरिक आहेत, त्या रुग्णांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असून आरोग्य सेवांचा विस्तार यामुळे होणार आहे. या योजनांच्या अंमलबजावणीच्या धोरणात्मक बाबीवरती निर्णय घेण्यासाठी गठीत राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या नियामक परिषदेची बैठक हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या बैठकीला अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, त्याचबरोबर राज्यमंत्री माधुरी मिसाळ हे प्रत्यक्षरित्या उपस्थित होते. तर आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीत सहभागी झालेले होते. या बैठकीत योजनांच्या प्रभावी प्रभावी अशा अंमलबजावणीसाठी विविध अशा सूचना आणि निर्देश देखील संबंधित विभागांना देण्यात आलेले आहेत आणि मंत्र्यांना देखील देण्यात आलेले आहेत, ज्यात ग्रामीण भागातील आरोग्य सेवांचा यामध्ये विस्तार आणि पारदर्शकता यावरती मोठ्या प्रमाणात चर्चेतून भर देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यामध्ये असंही म्हटलंय की आरोग्य विभागाने गेल्या सहा महिन्यांत अत्यंत गतिमान असं आपल्या जी कार्यशैली आहे किंवा काम आहे त्या कामात सुधारणा करून उत्तम असं काम केलेलं आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अधिक गतीनं व पारदर्शकपणे काम हे करावं लागणार आहे, जेणेकरून पुढील काळात देशातील किंवा राज्यातील पहिल्या तीनमध्ये आपल्या maharashtra राज्याचा हा पहिला क्रमांक येईल. ज्यांनी योजनेच्या लाभार्थींना माहिती मिळवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवरती म्हणजेच ए आयवर आधारित ॲप विकसित करण्याचे आदेश किंवा तसे निर्देश देखील दिलेले आहेत, ज्यात चॅटबोटद्वारे उपचार, रुग्णालय आणि लाभांची माहिती म्हणजेच कुठल्या योजनेतून कोणत्या प्रकारे कोणत्या आजारावरती लाभ मिळू शकतो हे देखील त्यामध्ये उपलब्ध होणार आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती असणार आहे. या निर्णयानुसार योजनांमध्ये आता तीन दोन हजार तीनशे नव्याण्णव उपचारांचा समावेश करण्यात आला आहे. त्यात प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरती स्तरावर करता करता येणाऱ्या पंचवीस उपचारांचा यामध्ये नव्याने समावेश करण्यात आलेला आहे. सर्व ग्रामीण आणि शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना या योजनेशी आता जोडण्यात येणार आहे. उपचारांच्या दर निश्चित करण्यासही यामध्ये मान्यता देण्यात आलेली असून वैद्यकीय उपचारांची मार्गदर्शक तत्व निर्गमित करण्याचं ठरवलेलं आहे. रुग्णालयांच्या श्रेणीनुसार दर देण्याची जुनी पद्धत बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी आता राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाच्या धोरणानुसार गुणवत्ता प्रमाणपत्र धारक रुग्णालयांना आणि आकांक्षित जिल्ह्यातील रुग्णालयांना प्रोत्साहनपर अतिरिक्त रक्कम देण्यात येईल. म्हणजेच त्यांना अतिरिक्त बक्षीस स्वरूपात ती रक्कम देण्यात येईल किंवा अतिरिक्त लाभ देण्यात येईल. योजनेअंतर्गत सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण आणि नगर विकास विभागांच्या रुग्णालयांचा यामध्ये सहभाग वाढवण्यासाठी देखील विशेष अशा सूचना या देण्यात आलेल्या आहेत. त्या माध्यमातून हे प्रयत्न आता करण्यात येणार आहेत. राज्यातील चारशे अडोतीस उपचारांना टी एम एस म्हणजेच टू पॉईंट झिरो प्रणालीशी सुसंगत करण्याचं देखील यामध्ये ठरले. अवयव प्रत्यारोपणासाठी कॉर्पस फंड आणि इतर सुविधा या कशा असतील तर पाच लाख रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या उपचारांसाठी विशेष कॉर्पस फंड हा निर्माण करण्यास विशेष अशी मान्यता देण्यात आली आहे. या निधीतून हृदय प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, बोन मॅरो प्रत्यारोपण यासह विविध अशा नऊ उपचारांसाठी मदत मिळणार आहे. या निर्णयामुळं गंभीर स्वरूपाच्या आजार असलेल्या रुग्णांना आर्थिक भार देखील त्यांच्यावरचा या निमित्तानं कमी होणार आहे. ग्रामीण भागातील रुग्णालयांसाठी खाटांची मर्यादा देखील कमी करून वीसपेक्षा कमी खाटा असलेल्या रुग्णालयांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात येणार आहे. आदिवासी बहुल भागात उपचारांच्या निकषात शिथिलता देखील करण्यात येईल आणि आधुनिक उपचारांचा समावेश या योजनेत किंवा यामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. योजनेच्या पी एम एस या प्रणालीला मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मदाय निधीशी जोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी महात्मा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनात म्हणजेच स्वाभिमान भारत योजनांत सूचीबद्धता असलेल्या रुग्णालयांची तालुकानिहाय मॅपिंग करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत, तशा सूचना केलेल्या आहेत. ज्या तालुक्यात तीस खाटांचे एकही रुग्णालय नसेल तिथे उपलब्ध रुग्णालयात योजनेचा लाभ देण्यात यावा आणि त्यांच्या देयकांच्या अदायगीसाठी म्हणजेच जो काही निधी आहे तो देण्यासाठी वेगळी व्यवस्था निर्माण करण्याचं देखील ठरणं आहे किंवा तशा सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर अशा तालुक्यात तीस खाटांचे रुग्णालय सुरू करण्यासाठी खाजगी रुग्णालयांना आमंत्रित करून सुविधा देण्यात याव्यात अशा सूचना दिल्यात. त्याचबरोबर ग्रामीण भागात आरोग्य मित्रांची संख्या देखील वाढव वाढवावी, त्याचबरोबर जेणेकरून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी ही ग्रामीण आणि शहरी आणि निमशहरी भागात होईल यासाठी प्रयत्न हे केले जाणार आहेत. योजनेशी जोडलेल्या रुग्णालयांना देयके वेळेत देण्यात यावीत, जेणेकरून ते रुग्णांना दर्जेदार उपचार देतील. उपचारांच्या मंजुरीसाठी लागणारा वेळ हा कमी करावा आणि योजनेच्या लाभांची माहिती ही जनतेपर्यंत पोहोचवावी असंही यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. बैठकीत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी यामध्ये काही सूचना देखील केल्यात. शिरसाट यांनी आदिवासी भागातील निकष हे शिथिल करण्याची यामध्ये मागणी केली होती, तर तटकरे यांनी आधुनिक उपचारांचा यामध्ये समावेश करावा यासाठी देखील मागणी केलेली होती. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा आहे ती यंत्रणा अधिक अशी मजबूत आणि सक्षम देखील होणार आहे आणि देशातील अव्वल राज्यांमध्ये maharashtra राज्यात नक्कीच स्थान मिळवेल अशी देखील आशा मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली. सर्वसामान्यांना मोफत आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होईल. विशेषतः गंभीर आजार आणि प्रत्यारोपणासाठी आरोग्य विभागानं याची तातडीनं अंमलबजावणी करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित विभागांना, खात्यांना दिलेले आहे. त्यामुळेच पंतप्रधान म्हणजेच स्वाभिमान भारत योजना आणि त्याचबरोबर म महात्मा फुले जन आरोग्य योजना यामध्ये या सगळ्या आजारांचा समावेश करून महाराष्ट्रातील जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांना एक दिलासा देण्याचा आणि उपचार योग्य वेळेत योग्य ठिकाणी म्हणजेच तालुका आणि ग्रामीण भागात देखील मिळावेत यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलेला हा सगळ्यात महत्त्वपूर्ण असा आरोग्य खात्यातील एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे आणि तो जनसामान्यांसाठी महत्त्वाचा असा निर्णय आहे. त्याचबरोबर या व्हिडिओबद्दल मुख्यमंत्री devendra fadnavis आणि महायुती सरकार यांनी या घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपलं मत आहे ते कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.